नाईलाजाने अथर्व दौलत साखर कारखाना बंद. अथर्वचे अध्यक्ष मानसिंग खोराटेंचा निर्णय. कामगारांच्या वादासह इतर अनेक अडचणी असतानाही केवळ आणि केवळ शेतकरी, तोडणी ओढणी वाहतूकदारांच्या विनंतीवरून दौलत कारखाना सुरू केला होता. पण मंगळवारी कामावर येणाऱ्या कामगारांचं काहींनी धमकावून त्यांना अडविले. त्यामुळे मी हतबल झालो असून सर्वांची माफी मागून कारखाना बंद ठेवण्याचा निर्णय मला नाईलाजाने घ्यावा लागत असल्याच्या भावना अथर्वचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केल्या. हलकर्णी येथे कारखाना कार्यस्थळावर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या 15 दिवसापासून कामगार अथर्व प्रशासनात वाद सुरू आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे व प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांच्यासमोर झालेल्या बैठकीमध्ये 11पैकी 9 मागण्या मान्य केल्या. राहिलेल्या 2 मागण्यावर पुढे विचार करू असे सांगितले. त्यानंतरही कामगार कामावर आले नाहीत. त्यानंतर इतर कामगार, तोडणी वाहतूकदार व शेतकऱ्यांच्या मदतीने कारखाना सुरू केला. पण कामगार नेते उदय नारकर यांच्या सूचनेवरून मंगळवारी काहींनी कामावर येणाऱ्या कामगारांनाही धमकावून अडविले. त्यामुळे यातून वाद वाढविण्यापेक्षा कारखानाच बंद ठेवलेला बरा या विचाराने हा कारखाना बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याचे अध्यक्ष खोराटे यांनी सांगितले. तसेच उदय नारकर यांनीच येणाऱ्या कामगारांना अडवून मारा, आपली दहशत तयार करा अशा सूचना दिल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली. गावडे याने आपल्यावर हल्ला झाल्याचा कांगावा करत त्याने केवळ गैरसमज पसरविण्यासाठी हे केलं आहे, त्या प्रकरणाशी आमचा संबंध नाही. मदार या कामगाराने तर एका ठिकाणी मंगळवारी 12 वाजता कारखाना बंद होणार असल्याचे भाकीत केले. त्यावरून दुसऱ्या दिवशीची घटना आधीच माहिती होणे यावरून त्यांचे षडयंत्र जनतेनेच लक्षात घेण्याचे गरज असल्याचेही खोराटे यांनी सांगितले.